हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप साऱ्या कमेंट येत होत्या की आयब्रो करायला शिकव किंवा कसं करायचं ते सांग. तर मी माझं स्वतःचं पर्सनल सांगते की मी कोणत्याही क्लासला वगैरे गेलेली नाही आहे. जे शिकले ते घरी. तर सुरुवातीला मी 2-3 दिवस थोडी थोडी प्रॅक्टिस केली. ज्यावेळेस आपल्याला कामातून वगैरे वेळ मिळतो त्यावेळी मी शिलाईचं पण काम करत होते. मग मला त्यावेळेस कस्टमर नव्हते एवढे, त्यामुळे मी बाकी काहीतरी शिकण्यामध्ये मला म्हणजे वाटत होतं. मग मी थोडं थोडं ट्राय केलं, घरच्याच धाग्याने ट्राय केलं. जो आपण शिलाई करतो, हात शिलाई वगैरे घरी नाही का करत, तर त्या धाग्याने मी ट्राय केलं, जमते का बघायला सुरुवात केली. थोडं थोडं करायला लागले, मला थोडंसं छान वाटायला लागलं, आवडायला लागलं ते करायला. तर म्हटलं बघूया नेक्स्ट कसं होतंय. तर मी 2-3 दिवस म्हणजे माझ्या स्वतःच्या पायावरची, इथं आपला असा पाय पकडायचा, असा धागा धरून मी असं पायावरती आयब्रोचा असा शेप द्यायची, म्हणजे पेन्सिलनं अशी आयब्रो बनवायची आपल्या मांडीवरती किंवा पायावरती म्हणा, तुम्हाला जिथं सोपं पडतंय, किंवा गुडघ्यावरती जरी बनवलं ना तरी खूप छान आहे. आपल्या गुडघ्यावरचं असं पटकन आपल्याला धरता येतं, पण गुडघ्यावरती जास्त केस नसतात, त्याच्या साईडला थोडंसं पकडायचं. तर मी थोडंसं मग सुरुवात केली हळूहळू, आणि मग मी हळूहळू नंतर दुसऱ्यांच्या वरणी वगैरे ट्राय करायला सुरुवात केली, पण मला छान जमायला लागलं. तर एक 8च दिवसामध्ये मला परफेक्ट आयब्रो करायला यायला लागल्या होत्या. पण मी सुरुवातीला खूप फ्री सर्व्हिस दिली, ज्या बायका येतील त्यांचं सगळ्यांचं फ्रीमध्ये करून द्यायला लागले, त्यामुळे कस्टमरसुद्धा वाढायला लागले. आणि एक 2-3 महिन्यामध्ये मला बऱ्याच बायका माझ्याकडे आयब्रो करण्यासाठी यायला लागल्या आणि त्यामुळे माझी सगळ्यात जास्त प्रॅक्टिस झाली आणि मग मला यायला लागलं. तर आता मी मला जे येतं ना ते तुम्हाला सांगणार आहे. आता मला प्रोफेशनल माहीतही नाही की कसं शिकवतात बाहेर वगैरे, मी कधी बघितलं नाही. मी स्वतःच कधी 3-3 4-4 महिन्यातून एकदा केलं तर आयब्रो करते. तसं तर जेवढं जास्त मी करतच नाही सांगायचं झालं तर. आता सुद्धा बघू शकता किती वाढलंय, पण मी एवढं जास्त करत नाही, मला खूप त्रास होतो, दुखतं खूप, तर मी एवढं जास्त करत नाही. पण मला असं आवड आहे दुसऱ्याचं वगैरे करायचं. आता पार्लर सांगायचं झालं तर भरपूर सर्व्हिसेस मला येतात, फेशियल, क्लीनअप हे. आणि मग मी अशीच प्रॅक्टिस केली, मग थोडंफार जमायला लागलं. आता खूप जास्त जमतं असं मी म्हणेल, कारण खूप परफेक्ट येतात मला आयब्रो करता. म्हणजे पार्लरवालीची सुद्धा मी स्वतः आयब्रो म्हणजे माझ्याकडेच करतात त्यासुद्धा. तर चला सुरुवात करते. मी जसं मला येतं ना तसं मी सांगणार आहे. आता मला कोणतंही माहीत नाही पार्लरमध्ये कसं करतात वगैरे, त्यामुळे नाहीतर तुम्हाला वाटायचं पार्लरमध्ये वेगळं सांगतात, तू वेगळं सांगते असं वाटू शकतं, पण मी माझं माझं सांगते, मी कसं शिकले ते. तर सगळ्यात पहिले तुम्ही प्रॅक्टिस करा 2-3 दिवस. एखादा केस असतो ना इथला बघा, तर आपल्याला कसं असतं, आपण पूर्ण शेप देतो पण एकच केस आपल्याला काढायचा आहे, पण तो पकडता येत नाही. तर केस पकडणं पहिल्यांदा तुम्ही शिकलं पाहिजे. केस कसा पकडायचा, तो छोटासा केस आहे तो कसा पकडायचा हे पण समजलं पाहिजे. तर सगळ्यात पहिलं मी धागा कसा धरायचा ते सांगते. तर बघा, आपल्या डाव्या हातामध्ये जी गुंडी आहे ती धरायची, उजव्या हातामध्ये धाग्याचा जो शेंडा आहे तो धरायचा अशा प्रकारे. आणि जो उजव्या हातातला धाग्याचा जो शेंडा आहे तो असा तोंडात टाकायचा, चावायचा नाही, फक्त तोंडात टाकायचा आणि एवढा अंतर धरायचं.
2 इंच अंतर आहे माझ्या हाताचं सांगायचं झालं तर एवढं 2 इंच अंतर पाहिजे. असं करायचं कटकोनामध्ये. तर बघा सगळ्यात आधी असं ओढून धरायचं. त्यानंतर माझं आता एक बोट आहे, इथे पुन्हा आपली चारही बोटं टाकायची. तर कोणी कोणी 4 टाकतं, कोणी 3 टाकलं तरीही जमतं, तर मी तरी 4 टाकते. आणि त्यानंतर असं फिरवायचं, म्हणजे तिडे टाकून घ्यायचेत आपल्याला धाग्याला. तर 6 ते 7 तिडे टाकून घ्यायचे म्हणजे परफेक्ट होतं. आणि त्यानंतर आपल्याला असं फिरवायचं आहे बघा. तर बघू शकता, नीट लक्ष द्या मी कसं फिरवते. आपला जो उजवा हात आहे ना तो मी ओढते अशा प्रकारे, जो गुंडी आहे ना तो, आणि आपलं तोंड आहे ना असं ह्या साईडला म्हणजे लेफ्ट साईडला ओढायचं असं बघा अशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया येईल की कसं. बघा लेफ्ट साईडला आपल्याला असं आपलं तोंड आहे ना थोडंसं मान वाकवायची असते फक्त, आणि ते लगेचच सरकतं. तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुमच्या गुडघ्यावरची किंवा हातावरची पायावरची केस काढायला शिका, किंवा तुमच्या घरातल्या एखाद्यावरती ट्राय करा. लगेचच मेन आयब्रोवरती ट्राय करू नका, उगाचच इकडचा तिकडचा केस निघायचा. त्यामुळे फक्त कपाळावरचा केस पकडणं किंवा आयब्रोचे जे कडेकडेचे केस आहेत ना ते पकडणं हे तुम्ही शिका. तर बघा सगळ्यात आधी मी इथं आयब्रोला बरोबर असं पावडर लावून घेतली म्हणजे कमी दुखल. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आता राईट साईडची म्हणजे उजव्या बाजूची आयब्रो करायची आहे. आणि उजव्या बाजूची आयब्रो करताना आपल्याला पाठीमागच्या साईडला म्हणजे आपल्या आता कस्टमर पुढे बसलेत ना, खुर्चीच्या मागं आपल्याला उभं राहायचं असतं, लक्षात ठेवा. पोझिशनसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात याच्यामध्ये. मागच्या साईडनं उभं राहायचं आणि आपल्याला अशा प्रकारे बघा मी जसं करते ना तसं फक्त वरच्या आयब्रोला शेप द्यायचा आहे, किंवा तुम्हाला कळेलच. तुम्ही पहिल्यांदा फोरहेडवरचे केस म्हणजे डोक्यावरची जे कपाळ आहे ना कपाळावरची केस काढायला शिका. आणि त्यानंतर बघा कस्टमर कसं पकडतोय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आता खालच्या साईडचे आपल्याला काढायचे केस बघा तुम्ही बघू शकता मी फक्त तिथं दाबून धरते आणि जी मान आहे ती थोडीशी मान कर्वमध्ये फिरवते, म्हणजे थोडीशी वाकडी करते मान. तुम्ही समजून जाल, मी बोलण्यापेक्षा तुम्हाला असं समजेल जास्त बघितलं तर, नीट लक्ष दिलं तर. आणि जास्त अवघड नाही, मी सांगेन हा माझा जो कोणी ताई व्हिडिओ बघतायत त्या प्रत्येकीला येणार, 100% गॅरंटी देते की येणारच, कारण अवघड असं यामध्ये काहीच नाही आहे. त्यामुळं यायलाच पाहिजे असं माझं तरी मत आहे की आलंच पाहिजे आणि सगळ्यांना येणार. तुम्ही प्रत्येकीनं ट्राय करा, स्वतःच्या गुडघ्यावरती ट्राय करा, म्हणजे मांडीवरती पायावरती. जर तुम्हाला केस पकडायला आला तर समजून जा की तुम्ही 8 दिवसाच्या आत आयब्रो करायला शिकणार. तर बघा शेप देताना काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला पहिल्यांदा असेल ना तर थोडं पेन्सिलनं किंवा खडून जर नाही करता येणार, काजळ असतं ना आयब्रो पेन्सिल, त्याने असा शेप द्यायचा. आणि ज्या शेपच्या साईडला जी केस येतील शेपच्या बाहेर ती केस तुम्हाला काढायची आहेत. आणि मग शेप देणं पण थोडंसं सोपं पडेल तुम्हाला. जर तुम्ही आयब्रो ड्रॉ केली किंवा आयब्रोला पेन्सिलने शेप दिला ना तर जी शेपच्या बाहेर केस आहेत ना ते तुम्हाला पटकन काढता येतील.
तरी पण मी सांगेन की असं सुद्धा येऊ शकतं तुम्हाला, कारण कळतं ना आपल्याला की कोणता केस काढणं गरजेचं आहे, कोणता नाही काढणं, कोणता काढला तर शेप येईल. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तर आपल्याला असंच मॅनर्सने कळतात, त्या काही सांगाव्या लागत नाहीत. आणि बघा, सगळ्यांचे प्रॉब्लेम असतात की जे आपल्या डोळ्याच्या कोन असतो की नाही, टिकली लावतो, तिथली केस ना, तिथं जी लाईन असते ड्रॉ एकदम दाबून लाईन असते ती निघत नाही. कधी कधी तर पार्लरवाले सुद्धा निघत नाही, मग आपल्याला तर घरी कसं निघणार. त्यावेळी काय करायचं, खालच्या साईडला जे डोळ्यावर हात ठेवतो ना तो सोडून द्यायचा, फक्त वरच्या साईडनी कपाळच्या साईडने असं ताणून धरायला लावायचं कस्टमरला किंवा पुढच्या व्यक्तीला. मग ताणून धरल्याच्या नंतर मग तो काय होतो, पार्ट वरच्या साईडला येतो आणि मग तिथली केस आपण इझिली काढू शकतो की किंवा आपला दोरा जो आहे ना तो इझिली तिथं वन उठवू शकतो दोऱ्याचा. आणि वन जर उठला नाही बघा, अशा प्रकारे एकच बोटानं पकडायला लावायचं कस्टमरला आणि तिथं जो आपला एकदम कोन असतो ना त्या कोनाला एक ब्रॉड लाईन म्हणजे एक दाबून लाईन देऊन घ्यायची. जर ती लाईन तुमची परफेक्ट तिथं उठली गेली ना तर तुमच्या आयब्रोचा शेप खूप छान दिसतो आणि लुकसुद्धा छान दिसतो, फिनिशिंग जे असतं ते सुद्धा छान दिसतं. बघा ह्या अशा बघा, आता पूर्ण आयब्रो करून झाला आहे, पण एखादा केस इथं राहिला आहे, एक केस, एका केससाठी खूप दमवतो एक केस, तर तो केस तुम्हाला पकडता येणं गरजेचं आहे. तर बघू शकता आपली इथं एक साईडची आयब्रो करून पूर्ण झाली. आता दुसरी आयब्रो करण्यासाठी म्हणजे डाव्या हाताची आयब्रो करण्यासाठी तुम्हाला पुढच्या साईडला यावं लागणार आहे. जी खुर्ची असेल खुर्चीच्या पुढच्या साईडला, आता मी जिकडे उभा आहे तिकडं ही पोझिशन आपण घ्यायची आहे डाव्या साईडच्या आयब्रोसाठी. तर मी सांगेन ना, समोरच्याचं ट्राय करा, स्वतःवरती जास्त ट्राय करू नका, कारण की आपली स्किन आहे ना खूप लूज असते. खूप बायकांना घरी करतात, घरी करू जाऊ नका. तुम्हाला कितीही येऊ द्या, तुम्ही म्हणा की मला 100% बरोबरच येतं, येतं मान्य आहे, पण आपली लूज स्किन असते आणि स्किनला जी सुरकुत्या असतात का नाही, सुरकुत्या म्हणतो, त्या खूप लवकर येतात जर स्वतःच्या स्वतः आयब्रो केल्या ना तर. त्यामुळे स्वतःच्या स्वतः करत जाऊ नका, धाग्यानं तर नकाच करत जाऊ. आणि फायनली तर आपल्या आयब्रो दोन्ही करून झालेत, बघू शकता खूप छान शेप आलाय, खूप छान लाईन आली.
तर मला जसं येत होतं तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता कसा वाटला कसं नाही ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरायचं नाही अजिबात, कारण की कळलं पाहिजे मला पण, थोडं छोट्या मोठ्या ज्या चुका असतात त्यासुद्धा समजावून सांगितलं पाहिजेत. तर एक गोष्ट इथं राहिली होती ती म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवली की कैचीने केस कट करायची अशी सरळ, तर ते मी नंतर केलं, त्यामुळे ते राहिलं चुकून सांगायचं. तर ती काय सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्ही सरळ शेपमध्ये कैचीने केस थोडीशी तुम्ही इथली एवढी कट करायची, ते फक्त राहून गेलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.